पहिला म्हणजे त्या उन्हाळ्यामधला. दुसऱ्या वर्षी सुद्धा गोरे साहेब, दुसऱ्या वर्षी सुद्धा पाऊस, आबा पाऊस त्याच दिवशी पडला.
आलतो ना मी पहिल्या जयंतीला.
पाऊस इतका पडला सर की माणूस सुद्धा बाहेर येऊ शकत नव्हता.
हो, आम्ही होतो.
रात्री 11 पर्यंत आम्ही मोहन टॉकीज आहे का, मोहन टॉकीजच्या त्या पायरीवर बसून होता. पाऊस आत्ता जाईल नंतर जाईल. मग तेवढ्या पिरियडमध्ये आबाला निलंगेकर साहेबांचा फोन आला. आबा म्हणले आता कसं करायचं, कसं करायचं म्हणलं आता. बाबा म्हणलं आता शक्यच नाही म्हणलं, एवढ्या पावसात आपण जयंती साजरा करणं शक्यच नाही ना म्हणलं. काय करा म्हणलं, त्यांना उद्या काढू म्हणलं. मग आबानं निलंगेकर साहेबांना बोलले. निलंगेकर साहेबांनी मला पण फोन केला की बाबा तुमची काय परमिशन नाही किंवा असं आहे तसं आहे, आता कसं करायचं. मग ते त्यांना आम्ही शब्द दिला की बाबा आमच्या जयंतीमध्ये दारू पिऊन धिंगाणा करणारे किंवा वाही वागणारं कुणीच नाही. आम्ही महापुरुषांची जयंती ही महिलांच्या नेतृत्वात काढतो आणि अंबाजोगाईतले सगळे चांगले लोक या जयंतीत सहभागी होते. मग त्या शब्दावर निलंगेकर साहेबांनी दुसऱ्या दिवशी परमिशन दिली आणि आम्ही परमिशन म्हणजे आम्ही तोंडी परमिशनवर जयंती साजरी केली. तर पहिल्या वर्षी कसं असतंय, एखादी नवीन गोष्ट जर आपण करायलो तर तिथं अडथळे निर्माण होणारही होणार आहे. पहिल्या वर्षी आम्हाला पोलिसांनी जाच केला, काही नेत्यांनी सुद्धा. त्यावेळेस धनंजय मुंडेचं वरद हस्त एवढं होतं बीड जिल्ह्यामध्ये की बीड जिल्ह्यामध्ये कुठलीही टाचणी जरी उचलायची म्हणलं तर मला पुढे ठेवल्याशिवाय काहीच करायचं नाही हे होतं. आणि महात्मा फुलेंची जयंती महाराष्ट्रात, तुम्ही आत्ता पण इतिहास काढा बाहेर, महात्मा फुलेंची जयंती महाराष्ट्रात पहिली जर जाहीर साजरी झाली असेल ती अंबाजोगाईत झालेली आहे. मी त्या पण वेळेस सर्च केलं, बऱ्याच गोष्टी माहिती काढल्या की बाबा नाशिकमध्ये झाली असेल तिथं छगन भुजबळ राहतात किंवा दुसरीकडे कुठं फुलेंचे वंशज असेल तिथं चेक केलं, पण कुठंच महात्मा फुलेंची जयंती साजरी झालेली नाही. या आम्ही सगळ्या गोष्टी निरीक्षण केल्या. आणि महात्मा फुलेंची जयंती साजरी करत असताना आमचे ध्येय धोरण काही पैसे कमवण्याचे किंवा पट्टी फाडण्याचे किंवा काही असं काहीच नव्हता. एकदम प्रामाणिक हेतू होता की ज्या फुलेंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वोच्च स्थानी मानून त्यांना गुरु मानलं, त्या फुलेंची जयंती साजरी या महाराष्ट्रात जर कुणीच करत नसेल, छोटे मोठे कार्यक्रम घेऊन ती जयंती साजरी करत असतील, तर आपलं काम आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गुरूंची जयंती आपण आपल्या पद्धतीनं साजरी करीत होतो. कारण महात्मा फुलेंना त्यांचं अख्खं आयुष्य हे अस्पृश्यांसाठी वेचलेलं आहे. आणि ते अस्पृश्य लोक जर म्हणत असतील की महात्मा फुले माळीचे आहेत, त्यांच्या जयंतीला कशामुळे आपण योगदान द्यायचे, महात्मा फुले आपल्या जातीचे थोडेच आहेत, त्यांना कशाला सहकार्य करायचं, तर ही गोष्ट खोडून काढण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून स्पर्धा असतील, महापुरुषांच्या नावानं सर 2 वर्ष 8 वर्ष स्पर्धा घेतल्या अंबाजोगाई टॅलेंट सर्चच्या नावानं. पुन्हा नंतर हळूहळू जयंतीचं नियोजन आलं, त्यावेळेस अडचणी आल्या, सगळं झालं. आबाने टेक्निकली एवढे हँडल केले की पोलिसांना एकदम कैचीत अडकलं पहिल्या जयंतीला. आणि शेवटच्या टप्प्यात ते झालं, सगळं झालं. परंतु आजही तुम्ही जर बघितलं असेल की आज 23 म्हणजे आज 20 तारीख आहे, 20 मार्च आहे. मी म्हणलं होतं की प्रत्येक वेळेस काय विचार करतोय की आपण मार्चच्या पहिल्या दिवशी आपण मीटिंग लावायची, परंतु ज्या ज्या वेळेस मी एखादा कृती कार्यक्रम घेऊन जनतेत जातो त्यावेळेस काय होतंय, समोरच्याचा रिस्पॉन्स जेवढा मिळायचा तेवढा मला मिळत नाही. मग कसं तरी कुठून तरी ॲडजस्ट खडाटोप करून आपल्याला ते करायचं असते. मग त्यामुळं आपण कुठल्या तरी मार्गानं कुठल्या तरी पद्धतीनं ते पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो प्रत्येक कार्यक्रमात. आज अंबाजोगाईत तुम्ही काय करा, सगळ्या नेत्यांचे कार्यक्रम करा, बरे साहेब, सगळ्या नेत्यांचे कार्यक्रम, मोठा असो बारका असो काय असो, त्यांचा कृती कार्यक्रम ठेवण्याचा हेतू आणि आमच्या टीमचा कृती कार्यक्रम ठेवण्याचा हेतू, त्यांची पद्धत आणि आमची पद्धत, लाख आणि पैशाने कमी असो, पण तुमच्यासारख्या सगळ्यांच्या सहकार्यानं मी काय कामधंदे करत नाही किंवा माझा काय कुठला उद्योग नाही किंवा मी काय कुठलं पैसे कमवायचे साधन नाही, कुठल्या शासकीय विभागात जाऊन कधी पट्टी मागितली नाही किंवा कुठलीच गोष्ट करत नाही. परंतु 8 वर्ष समाजात काम केलेल्या विश्वासामुळं आजही लोक दर महिन्याला माझं जे भागतंय, म्हणजे लोकांचा एक प्रश्न आहे, नितीन सरोदे त्याच्या आईला दरवर्षी त्याचं बघतो, महिन्याला 2 कार्यक्रम घेतोय, ह्याला पैसे येतात कुठून, ह्याचा शोध बरेच जण लागतात. मला त्यांना पण सांगणं आहे की बाबा नितीन सरोदे सारखी परिस्थिती ही सगळ्यावर येऊ शकत नाही. आज माझे आज आई वडील नाहीत, आज मला माझ्या बहिणी पण एवढ्या समजदार आहेत की ते त्यांना बी पण पूर्णपणे सांगितलंय, तुला जे करायचे कर, तुझ्या पद्धतीनं कर, पण चांगलं होऊ दे. आज तीही गोष्ट झाली. निवडणूक काय येता येत नाही, निवडणूक पण पुढे पुढे सरकायली, पण तरी पण मी माझे ध्येय धोरणे काय केलेत की सोडायचे नाहीत, की आपल्याला जिद्द राहून प्राप्त परिस्थिती जी कोणी लोक आपल्यासोबत येतात त्यांना घेऊन पुढे जायचं. तर हळव्या मनाचे लोक आज आपल्या आजूबाजूला सर प्रत्येकाचे असतात, जसं की तुम्ही आहेत, तुम्हाला एखादा क्लायंट आला, आता मला बी अनुभव आहे अक्षय बुंबेच्या प्रकरणात, निगोळ आंब्याच्या प्रकरणात तुम्ही काय रोल निभावला. निगोळ आंब्याच्या प्रकरणात अक्षय बुंबे जेलमध्ये होता, आचार्य मुन्ना आणि मी दोघच जण त्या प्रकरणामध्ये होतो. बोलायला असेल, लोकांना फेस करायला असेल, समोरच्याला फाईट करायला असेल, आणि गोरे साहेब एकमेव वकील होते की त्या केसमध्ये इंटरफिअर त्यांनी केला होता. बाकी वकील तिथं फिरकले सुद्धा नाहीत. काय माहित त्या सरपंचाची काय दहशत होती तेवढी, मग आम्हाला बी कळायला नाही. आणि गोरे साहेब रात्री बेरात्री टू व्हीलरवर प्रवास करायचे, म्हणजे ज्यावेळेस जमानत करायची का निदान वकिलाला फोर व्हीलर तरी द्यायची असती, तर गोरे साहेब टू व्हीलरवर जायचे आणि जामिनाचे पेपर तरी टाकून पुन्हा तिथं थांबून रात्री उशिरा यायचे. एक वेळेस मी गोरे साहेब सोबत गेलोय, रात्री 10:30 वाजता आम्हाला जेवायला नव्हतं बस स्टँडच्या तिथं आम्ही जेवण करून आलो, ते आठवतंय. कारण गोरे साहेबांमध्ये जी आत्मीयता आहे, की लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे, आपल्या परीनं आपल्याकडे जे आहे ते आपल्या लोकांना दिलं पाहिजे, आपण जास्तीत जास्त म्हणजे लोकांपर्यंत आपली सेवा पुरवली पाहिजे.
आज त्यांच्या घरचे जर विचार केला तर त्यांच्या घरचे एकदम म्हणजे टोक थोडं वेगळं आहे त्यांचं दोघांचं घरातलं, तरी सुद्धा गोरे साहेब सगळ्या गोष्टीला हे करून समाजासाठी जेवढं काही देणं होईल तेवढंच देतात. आणि विशेष म्हणजे आज 20 मार्च महाडचा सत्याग्रह आणि याच जो संघर्ष ज्या लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागला, त्याच लोकांना आज महात्मा फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागला. आणि त्याला आपल्या पावसाची साथ त्या 11 एप्रिल ते आज 20 मार्च सातत्यानं आपल्या साथीला हा वरुण राजा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळं कुठं निराश व्हायचं नाही, कुणी साथ देईल कुणी नाही देईल, आपल्याकडे लक्ष देणारे, आपल्याकडे बघणारे आणि आपल्याला सहकार्य करणारे हजारो हात आहेत. फक्त आपला हेतू हा प्रामाणिक असला पाहिजे, त्याच्यामध्ये आपला हेतू हा आपला घर भरण्याचा नसला पाहिजे. तुम्हाला घर भरण्याचे भरपूर साधन आहेत. सामाजिक दृष्टिकोनात ज्यावेळेस सामाजिक कार्यक्रम घेत होतो ते घर भरण्याचं साधन नाही. ज्या बी दिवशी तुम्ही घर भरण्याचं ते साधन वापराल त्या दिवशी तुम्ही त्या सामाजिक प्रक्रियेतून आपोआप बाद झालेले असाल. आज तुम्ही मार्केटमध्ये बघा, एखादा नेता एखादा सामाजिक कार्यकर्ता जर मार्केटमध्ये आला तर ते मार्केटमध्ये जास्तीत जास्त 3 ते 4 महिने त्याचं टर्म राहतं, ते जास्त काळ टिकू शकत नाही. आबा बी बघते, स्वप्नील सर बघते, गोरे सर बघते, जी कोणी कार्यकर्ता आला 6 महिने बॅनरबाजी होणार, हवा होणार, तुफान, ते ऑफिसमधून 10,000 घे, 5,000 घे, 20,000 घे, ह्या पद्धतीने चालणार. ते प्रशासन सुद्धा तुमच्याकडे लक्ष देते की तुम्हाला कुठवर झेलायचं आणि कुठं फेकून द्यायचं. काय आज कोणत्याही वेळी आम्ही कलेक्टरला फोन लावू द्या, उपजिल्हाधिकारी कार्यालयाला फोन लावू द्या, तहसीलदारांना फोन लावू द्या, सीओला लावू द्या किंवा एखादा कर्मचारी लावू द्या सर, आज कुठलंच काम म्हणजे तात्काळ झाल्याशिवाय थांबत नाही. तात्काळ समोरचा लगेच पुटअप करणार, तुमचं काम आहे का, लगेच पाठवून देतो, लगेच करतो. ह्याचं गोष्ट काय असते माहिती आहे का, तुम्ही ज्या मार्केटमध्ये काम करत असताना तुम्ही ज्या काही कुठल्या हालचाली करतो, ज्या कृती करतो, त्याच्यावर जनतेचंच काय संपूर्ण प्रशासनाचं सुद्धा लक्ष असते की तुमच्या हालचाली कुठल्या पद्धतीने चालतात.
Micro observation.
त्याच्यामुळं जेवढं प्रामाणिकपणे समाजात काम करणं होईल तेवढं प्रामाणिकपणे करा. स्वार्थ हेतू ठेवा, स्वार्थ हेतू ठेवा, पण चांगल्यासाठी ठेवा. आपलपोटीपणासाठी कुणीही कुणाचा स्वार्थ हेतू ठेवू नका. आणि येणाऱ्या 11 एप्रिल रोजी महात्मा फुले जयंती निमित्त जी मिरवणूक निघणार आहे त्या मिरवणुकीचा कोणीही अध्यक्ष नसतो. सगळ्यात महत्त्वाचं, मी सुद्धा ज्या ज्या वेळेस बॅनर असेल किंवा कृती कार्यक्रम असेल, कुठल्याच कृती कार्यक्रमाला म्हणत नाही की मी इथला अध्यक्ष आहे. अध्यक्ष म्हणजे हुकुमशाही असं माझ्या मतानं म्हणतो. अध्यक्षाच्या जागेवर मी संयोजन समिती हा शब्द वापरतो आणि संयोजन समितीमध्ये जी वेळ आहे, जे लोकांचा कॉन्टॅक्ट आहे, त्या दृष्टीनं मी संयोजन समिती प्रमुख एवढंच शब्द वापरतो. आणि या संयोजन समितीमध्ये कधी गोरे सर कामाला येतात, कधी स्वप्नील सर येतात, कधी गोविंदाबा येतात, कधी सुनील येते, स्वप्नील येते. म्हणजे हे सगळ्यांचा रोल या जयंतीमध्ये असते. एकट्या नितीन सरोदेचा रोल नसतो. नितीन सरोदे हा तुमचा सगळ्यांचा दुवा असते. त्याच्यामुळं ह्या जयंतीमध्ये ज्या कुठल्या गोष्टी तांत्रिक असतील किंवा बलसुरक्षेच्या असतील, सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला महिलांच्या नेतृत्वात जी जयंती निघणार आहे ह्याचं सातत्य आज जरी मी नसलो किंवा आज काय काळानुसार 10 वर्षांना म्हणा किंवा 5 वर्षांना म्हणा, जरी काळानुसार मी कुठं मागं पडलो किंवा मला पुढं काही नेता आलं नाही, तरी माझ्या जागेवर उद्या लखन येऊ शकतो, उद्या स्वप्नील येऊ शकतो, कोणीही म्हणजे ती पुढं चळवळ घेऊन जावं या दृष्टीनं आपण करावं. नाहीतर काय जयंती काढायला निघाले ना आपलं प्रत्येक जयंतीला कोणी टू व्हीलर घेते, कोणी फोर व्हीलरच घेते, कोणी प्लॉटच गेले, ही याला महापुरुषाच्या जयंत्या म्हणत नाहीत. त्याच्यामुळं या महात्मा फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून गोरे साहेबांचा सत्कार ठेवण्याचं कारण फक्त एवढंच आहे की गोरे साहेबांची लढण्याची, काम करण्याची, लोकांना फेस करण्याची, लोकांना सहकार्य करण्याची प्रत्येक गोष्ट जी काय करायची गोरे साहेबांनी, त्यांचा एक महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेचा दृष्टिकोन पुढे आलेला दिसतो. आणि गोरे साहेबांना ज्यांना कोणाला जिथे कुठं ठेवायचं ते त्या पद्धतीने ठेवतात. आणि न्यायदानाची भूमिका हे महात्मा फुलेपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते आज सर्वसामान्य माणसापर्यंत एक उपाध्यक्ष म्हणून वकील संघाचं एक कर्तव्य म्हणून पुढं सर ही आपलं कर्तव्य बजावणार आहेत. या दृष्टीनं मग आपण सर्वजण इथं जमलात, मोठा पाऊस आला, या पावसाच्या नंतरही आणि पावसाच्या आधीही आपण इथे येऊन बसलात, त्याबद्दल मी सर्व आलेल्या मित्रमंडळीचे किंवा महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेला मानणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानतो. जय भीम.